विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या घवघवीत यशात मोलाचा वाटा असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच लाडकी बहीण योजना. नागपूर येथे नुकतेच हिवाळी अधिवेशन सुरू झाले आणि आज पहिलाच दिवस होता. या पहिल्याच दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने वेगळी तरतूद केली. आता ती तरतूद काय होती हे आपण बघूया. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पहिल्याच दिवशी जवळपास 35,788 कोटी रुपयाची पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. या मागण्यांमध्ये लाडकी बहीण योजनेसह राज्य सरकारच्या चालू असलेल्या विविध योजनेची तरतूद करण्यात आली आहे. शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत या पुरवणी मागण्या मांडल्या. यामध्ये बहुचर्चित अशा लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळेच लवकरच राज्यभरातील लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यात आपले हप्ते मिळणार आहे. सामंत यांनी विधानसभेत मांडलेल्या पुरवणी मागण्यात महिला व बालविकास विभागासाठी 2155 कोटीची तरतूद करण्यात आली. यापैकी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपये राखून ठेवण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत 2.34 कोटी लाभार्थी महिलांना जुलै ते नोव्हेंबर या कालावधीत 7,500 रुपये देण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीकडून लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. यामुळे आता येणारा हप्ता 1500 रुपयाचा असेल की 2100 हे पाहणे महत्त्वाचे असेल. शिवाय हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागण्यात तरतूद रक्कम ही लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता देण्यासाठी वापरली जाणार का हेही बघण्यासारखे असेल. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण तसेच इतरही योजनेची अपडेट पाहण्यासाठी तुम्ही शेअरनीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.